नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काही स्त्रिया जन्मापासूनच भाग्यवान असतात, तर काहींना आयुष्यात संघर्षाला सामोरं जावं लागतं. यामागे त्यांच्या शरीरावरील काही विशिष्ट चिन्ह आणि लक्षणांचा संबंध असतो, असे आपले पूर्ज पूर्वज मानत मानत असत. चला तर मग जाणून घेऊया स्त्रियांची शुभ आणि अशुभ लक्षणे जे स्त्रियांना भाग्यवान बनवतात, तर काहींना अतिसंघर्ष करावा लागतो. आपल्या भारतीय संस्कृतीत विशेषतः ज्योतिषशास्त्र आणि समुद्रशास्त्रामध्ये मानवी शरीराच्या प्रत्येक अवयवावरून त्याची भविष्य आणि स्वभाव कसा असतो याचा अभ्यास केला जातो. पुरुषांप्रमाणे स्त्रियांच्या बाबतीतही अशी अनेक लक्षणं सांगितली गेली आहे जी त्यांचा स्वभाव, नशीब आणि भविष्यसुद्धा दर्शवतात. आता ज्या स्त्रिया लक्ष्मी स्वरूप मानल्या जातात म्हणजे त्यांची कोणती शुभ लक्षणे असतील? नंबर एक, रुंद आणि चमकणारे कपाळ. ज्या स्त्रियांचे कपाळ रुंद, मोठे आणि तेजस्वी असते त्या खूप भाग्यवान मानल्या जातात. असे कपाळ असलेल्या स्त्रिया त्यांच्या पतीसाठी आणि कुटुंबासाठी खूप यशस्वी आणि समृद्धी घेऊन येतात असंही मानलं जातं. लांब आणि काळे रेशमी केस शुभ मानले जातात. अशा स्त्रिया समाजात मान्य होतात आणि त्यांचे वैवाहिक जीवनसुद्धा आनंदी असते. नंबर दोन, मोठे डोळे आणि भुवया. मोठे आणि आकर्षक डोळे. ज्या स्त्रियांचे डोळे मोठे आणि कमळाच्या पाकळ्यांसारखे किंवा हरणाच्या डोळ्यांसारखे दिसतात त्या अत्यंत भाग्यवान आणि लक्ष्मीचं रूप मानलं जातात. सरळ आणि जोडल्या जोडल्या नसलेल्या भुवया म्हणजे सरळ आणि धनुष्याकृती आणि एकमेकांना न जोडणाऱ्या भुवया शुभ मानल्या जातात. अशा स्त्रियांची बुद्धिमत्ता आणि कलागुण विशेष असतात. नंबर तीन, नाक आणि ओठ. सरळ, सुबक आणि शेंड्यांवर शेंड्यावर तीळ असलेले नाक शुभ मानले जाते. अशा स्त्रिया शांत आणि उत्तम चारित्र्याच्या असतात असं मानलं जातं. ज्या स्त्रियांचे ओठ नैसर्गिकरित्या लाल, सुबक, ठळक दिसतात त्या आर्थिकदृष्ट्या समृद्ध असतात असं मानलं जातं. नंबर चार, दात आणि जीभ. बत्तीस समान चमकदार आणि सुव्यवस्थित दात शुभ मानले जातात. अशा स्त्रियांचं नशीब उज्ज्वल असतं आणि त्यांना कधीही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही किंवा कुठलाही संघर्ष करावा लागत नाही. शिवाय गुलाबी रंगाची पातळ आणि मृदू जीभ ही शुभ मानली जाते. अशा स्त्रिया मधुरभाषी आणि समाजात प्रिय असतात. नंबर पाच, मान आणि खांदे. शंखासारखी सुंदर आणि लांब मान शुभ मानली जाते. अशा स्त्रिया ऐश ऐश्वर्यवान असतात आणि त्यांना समाजात उच्च स्थान मिळतं. शिवाय गोलाकार खांदे आणि थोडेसे खाली झुकलेले असणे शुभ मानले जाते. अशा स्त्रिया कुटुंबासाठी खूप शुभ मानले जातात. हात आणि तळहात. ज्या स्त्रियांचे तळहात गुलाबी रंगाचे मऊ आणि ठळक असतात त्यांना खूप भाग्यवान मानलं जातं. त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी भरपूर येते. शिवाय लांब, बारीक आणि सरळ बोटे असलेली स्त्री भाग्यवान समजली जाते. एवढंच नाही तर तळहातावर शंख, चक्र, कमळ किंवा माशांचे चिन्ह असणं हेही अत्यंत शुभ मानलं जातं. अशा स्त्रिया राजा महाराजांना जन्म देतात किंवा स स्वतःच मोठ्या पदावर विराजमान होतात असं सांगितलं जातं. त्यानंतर पा पाय आणि तळपाय. ज्या स्त्रियांचे तळपाय मऊ, गुलाबी आणि चपळ असतात त्या शुभ मानल्या जातात. त्यांच्या पावलांनी घरात सुख समृद्धी येते. तळपायावर कमळ, शंखचक्र किंवा स्वस्तिक चिन्ह असे चिन्ह असणंही शुभ मानलं जातं. अशा स्त्रिया घरात धनसंपदा घेऊन येतात. आता आपण काही अशा लक्षणांबद्दल बोलूया ज्यांना प्राचीन परंपरेत अशुभ मानलं जातं. पण या केवळ पारंपरिक समजुती आहेत. खरं तर ही लक्षणं दिसणाऱ्या महिलांना अतिसंघर्ष करावा लागतो, खूप मेहनत करावी लागते, तेव्हा कुठे त्यांना यश मिळतं. केस आणि कपाळाबद्दल बोलायचं झालं तर काही ठिकाणी अतिरुंद आणि केसांच्या रेषेपेक्षा खूप वर असलेले कपाळ अशुभ मानले जाते. त्यामुळे तिला जास्त संघर्ष करावा लागतो. ज्या स्त्रियांचे केस खूप वृक्ष आणि अतिशय विरळ असतात त्यांना जीवनात अडथळे येतात असंही मानलं जातं. डोळे आणि भुवयांबद्दल बोलायचं झालं तर खूप छोटे किंवा खोल गेलेले डोळे, नेहमी लालसर दिसणारे डोळे हे अशुभ मानले जातात. ज्या स्त्रियांच्या भुवया एकमेकांना जोडलेल्या असतात त्यांना थोड्या कठोर स्वभाव स्वभावाच्या किंवा नशिबाने कमी मानलेल्या, तर काही ठिकाणी नशिबानसुद्धा या स्त्रियांना मानलं जातं. दात आणि जिभेबद्दल बोलायचं झालं तर ज्या स्त्रियांचे दात जाड किंवा बाहेर आलेले, मोठे किंवा दातांमध्ये खूप अंतर असते त्यांनाही जीवनात आर्थिक सामना करावा लागतो किंवा काळ्या रंगाची जीभ असलेल्या स्त्रिया अति बोलणाऱ्या आणि चुगलखोर मानल्या जातात. त्यानंतर मान आणि खांदे. खूप तहान किंवा खूप खूप लहान किंवा खूप जाड असलेल्या स्त्रियांना कधीकधी जीवनात अडचणी येतात असं मानलं जातं. खांदे खूप उंच किंवा असमान असणं हेही अशुभ मानलं जातं, ज्यामुळे त्यांना खूप अडचणी येतात. ज्या स्त्रियांचे तळहात कोरडे, काळसर किंवा खूप जाड असतात त्यांना आयुष्यात संघर्ष करावा लागतो. आता तळहातावर अस्पष्ट किंवा अशुभ मानणारी चिन्ह असणं, जसं कमळ, शंख, चक्र यांच्या विरुद्ध का काहीही दिसत नसेल तर त्यांनाही अतिसंघर्ष करण्याची वेळ येते. याचबरोबर कोरडे तळपाय असतील, भेगाळलेले तळपाय असतील तर त्यांना नेहमीच पैशाची कमतरता जाणवते. पायाचा अंगठा किंवा इतर बोटे असमान असणं हे सुद्धा आर्थिक अडचण असण्याचं लक्षण आहे. काही स्त्रिया चालताना आपले आपले पंजे जमिनीवर घासल्यामुळे त्यांची चप्पल घासली जाते. ही सवय घरात दुःख आणि दारिद्र्य आणते असंही मानलं जातं. ही सर्व लक्षणं शास्त्र आणि समुद्र शास्त्रानुसार असणाऱ्या आहेत.
या कुठल्याही व्यक्तीचे चारित्र्य किंवा भविष्य केवळ तिच्या शरीराच्या लक्षणांवरून ठरवता येत नाही. प्रत्येक व्यक्तीचे कर्म, विचार आणि तिचे प्रयत्न हेच तिचं नशीब घडवतं. त्यामुळे ह्या माहितीला ज्ञानाचा एक भाग म्हणून पाहावं. कोणत्याही प्रकारचा भेदभाव किंवा गैरसमज करू नये. धन्यवाद.